आज आमचं कांदे भजे खायचं म्हणजे मन करत आहे, काऊन की आज पाऊस पडला, त्याच्यामुळे वातावरण बी आज चांगलं आहे. ते पण गाण्याचा आनंद घेत घेत चला तर मग आज कांदे भजे बनवू. बघा आमची पिल्लू स्माईल कशी देत आहे गाण्याचा आनंद घेत घेत. मजा आहे.
करेल क्लासला बाकी बाकी काय
नाही, एवढं नाही. ओमकार लय करते बा, त्याला सवय आहे. ते मराठीत म्हणून जाते गाणे. मला सवय नाही म्हणा, सवयीचा प्रश्न असतो ना, करणं तर होते.
आता करा की व्हिडिओ पटपट पटपट करा. बोटच कापायचं मला.
तो आराम कर, मी त्याला फास्ट फॉरवर्ड करतो बरोबर, तुला जसं जमतं तसं. घ्या, आमच्या सासूबाईचा फोन आला तुमच्यासाठी, बोलून घ्या.
यार डिस्टर्ब किया ना. नवऱ्याला भजे खावटायले, भजे खायला मोडतात. हम्म. खिचडी नाही केली, ते पोळ्या त्या आहेत ना. दुपारी कमी जेव, एक एक पोळी.
बस झाले, जास्त नको टाकू, काऊन तिखट होऊन जायचे बरं पाहिजे कांदे भजी. बस झाले, खूप झाले एवढे, ठेवून द्या आता.
हम्म.
हे बघा आमच्या बायकोची कांदे भज्याची रेसिपी. पाणी घेतलं, त्याच्यात जिरं भाजून थोडं हलकं आणि मिरची त्यात ॲड केली आणि कांदे आहेत ना, आपण जे पीस कट केले ना ते मोकळे करून घ्यायचे व्यवस्थित, असे वेगवेगळे, कारण कांदे भजे तेव्हा व्यवस्थित चांगले छान होतात. हे पाण्यामध्ये आपण ॲड करून घ्यायचे, म्हणजे मोकळे केल्यानं ते छान असे भजे म्हणजे मोकळे छोटे छोटे साईजचे बनतात, नाही तर मग जाडे जाडे बनतात. मी जाम खात बोलत आहे, तुम्हाला त्या त्याचा आवाज पण येत असेल. हे खारं काय कर,
बंद झालं.
हो ना,
काय करू? असं काय टाकू नका.
काही होत नाही, आवडते सर्वांना, समजून घेतात ते. गाणे ऐकायला का बनवण्याचा वेगळाच मजा असते, ते बी आनंद घेतात. वा वा, मस्त आहे नवरा बायकोची कॉमेडी.
काही नका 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 मला.
यामध्ये आपण कांदे, हिरव्या मिरच्या, जिरं, चवीनुसार मीठ आणि खाण्याचा सोडा ॲड केला आणि लसूण पण कट करून टाकले, त्यानं भजे खमंग बनतात. आणि आता याच्यात बेसन ॲड करून आता आपण भजे बनवायला सुरुवात करू.
इथं उडून हातावर भजे काढसन.
बघशील थोडं आरामानं, काऊन अंगावर उडून येते बरं, आरामशीर काळजी घे. तर भजे तळत तळत घरच्यासोबत तरी बोलतो, दादाला बहिणीला फोन लावतो बरं, काय चालतंय.
हॅलो,
हा हॅलो,
झालं का जेवण?
चालू आहे भजे काढणं, या भजे खायला.
वा,
हॅलो,
तुमची आई काय मग?
हा आले, आजच आली. मला भजे काढ म्हटलं, भजेची आठवण आली म्हणे, पाऊस पडायला.
हा, पाऊस आहे का तिकडं?
हो उघडला म्हणा आता, पण होता.
हो, आज दिवसभर होता पाणी इकडे बी.
हो म्हणत ते आजच आले तिकडे, सांगायला पाऊस चालू आहे म्हणे तिकडे, पण इकडे काही पाऊस नव्हता म्हणा. आता संध्याकाळ संध्याकाळ आला.
तुम्ही भजे खाले, तुमचा भाऊ खेकडे खाला.
अरे बापा, दादा इथे लय मजा आहे मग तुमच्यापेक्षा डबल नाही. <laughs>
आणि आम्ही मी खा द्या मग आम्हाला.
पाठवतो पाठवतो ना.
एक प्लेट पाठवून द्या इकडे.
हम्म, एक नंबर म्हणजे हो. कांदे भजी होते.
ते भजे करायले का?
नड्डे तर नाही म्हणा, भजेच आणि भजेचा प्लॅन आहे सध्या.
हा.
मस्त झाले, मीठ वगैरे मस्त. आता झालं, पहिल्या झाले, आताच पडला आमचा.
तुम्ही आणि सीता झोपली हो, आता आणखी ट्युशनला गेले होते.
हो का?
आता आता जेवण केलं आणि झोपते, आता झोपते ते.
हम्म.
हम्म.
तुमचा भाऊ खेकडे खाला, गोळ्या गिळायला आता.
गोळ्या केला दादा.
सर्दी झाली त्याला लई.
हम्म, पाणी आता होते ना खेकडे बरी कडी ना.
सर्दी.